नमस्कार मित्रांनो, मी Astro Abhiraj. आज आपण अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. घरात स्वयंपाकघर कुठे असावे? वास्तुशास्त्रानुसार घरातील प्रत्येक खोलीची जागा ठरलेली असते आणि त्यातील सर्वात महत्त्वाची जागा म्हणजे स्वयंपाकघर. कारण जे अन्न आपण खातो त्यावर आपल्या आरोग्य, मन शांती आणि घरातील वातावरण थेट अवलंबून असतं. आज मी तुम्हाला स्वयंपाकघराची योग्य दिशेबद्दल, त्यातील चूल कुठे ठेवावी, पाणी कुठे ठेवावे आणि काय टाळावे याबद्दल सविस्तर माहिती देणार आहे. स्वयंपाकघराचं महत्त्व. स्वयंपाकघर म्हणजे घराचे ऊर्जा केंद्रबिंदू. इथून आग्नेय तत्व कार्यरत असतं. वास्तुशास्त्रात पाच तत्वांपैकी अग्नितत्वाला विशेष स्थान आहे. अन्न बनताना त्यावर ज्या जागेचा ऊर्जाचा प्रभाव पडतो. योग्य दिशेत स्वयंपाकघर असलेले आरोग्य सुधारतं, घरात लक्ष्मी येते, कुटुंबात एकाई राहते. चुकीच्या ठिकाणी स्वयंपाकघर असलं तर वाद, आजारपण, आर्थिक अडचणी आणि तणाव निर्माण होतो. योग्य दिशा. आग्नेय दिशा, साऊथ ईस्ट. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरासाठी सर्वोत्तम दिशा. ही दिशा आग्नेय देवतेची मानली जाते. त्यामुळे गॅस, स्टोव्ह, चूल इथे ठेवल्यास सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. या दिशेत स्वयंपाकघर असलं तर कुटुंबाला धन, आरोग्य आणि प्रगती लाभते. पूर्व दिशा दुसऱ्या क्रमांकाची सर्वोत्तम दिशा. इथे स्वयंपाकघर असलं तर आरोग्य सुधारतं, घरात आनंद राहतो. पण चूल पूर्वेकडे थोडी आग्नेयला झुकलेली असावी. उत्तर दिशा पूर्णपणे टाळावी, कारण उत्तर दिशा ही कुबेराची दिशा आहे. इथे अग्नी ठेवले तर पैशाची गळती होते. पश्चिम दिशा. पश्चिमेत स्वयंपाकघर ठेवता येते, पण आदर्श मानली जात नाही. या दिशेत स्वयंपाकघर असलं तर अन्नावर उष्णतेचा अतिप्रभाव होतो, ज्यामुळे रागीट स्वभाव, मानसिक अस्थिरता वाढते. दक्षिण दिशा शक्यतो टाळावी. या दिशेत स्वयंपाकघर असल्यास आर्थिक स्थैर्य बिघडतं. ईशान्य दिशा पूर्णपणे निश्चित, कारण ईशान्य ही ईश्वर दिशा आहे. इथे पवित्रात शांतता हवी असते. जर इथे स्वयंपाकघर असले तर कुटुंबातील सदस्यांना मानसिक त्रास, आजारपण, आर्थिक तोटा होऊ शकतो. स्वयंपाकघरातील व्यवस्था. चूल, गॅस, स्टोव्ह आग्नेय कोपऱ्यात आणि स्वयंपाक करणारी व्यक्ती पूर्वेकडे तोंड करून स्वयंपाक करावी. त्यामुळे अन्नात सकारात्मक ऊर्जा राहते. सिंक, पाणी ठेवण्याची जागा. पाणी हे जल तत्व आहे आणि अग्नी व जल हे शत्रू आहेत. म्हणूनच सिंक उत्तरेकडे किंवा ईशान्येकडे असावे. गॅस आणि सिंक अगदी एकत्र ठेवू नयेत. फ्रीज नेत्रीय साऊथ वेस्ट किंवा पश्चिमेकडे ठेवणं सर्वोत्तम. कधी ईशान्य दिशेला ठेवू नये. स्टोअर धान्य ठेवणे दक्षिण पश्चिम किंवा नेत्रीय कोपऱ्यात ठेवावे. यामुळे घरात नेहमी भरभराट राहतो. ओव्हन, मिक्सर मायक्रोवेव्ह हे सर्व उपकरण देखील आग्नेय दिशेत ठेवावी. काय करू नये? स्वयंपाकघर आणि बाथरूम टॉयलेट एकत्र कधीही नसावे. स्वयंपाकघर थेट बाथरूमच्या खाली किंवा वर नसावे. स्वयंपाकघरात काळा रंग वापरू नये, शक्यतो हलका रंग वापरावेत, पिवळा, नारंगी, लाल, क्रीमी. चुलीच्या समोर आरसा ठेवू नका. जर तुमचं स्वयंपाकघर चुकीच्या जागी असेल तर तांब्याचे सुवर्णयंत्र स्वयंपाकघरात ठेवा. सिंक आणि गॅसमध्ये शक्यतो दोन ते तीन फूट अंतर ठेवा. शक्य नसेल तर तांब्याची पट्टी मध्ये ठेवावी. स्वयंपाक करताना नेहमी पूर्वेकडे तोंड करूनच स्वयंपाक करण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, हे होतं वास्तुशास्त्रानुसार घरात स्वयंपाकघर कुठे असावे याबद्दल सविस्तर मार्गदर्शन. योग्य दिशेला स्वयंपाकघर असलं तर आरोग्य, समृद्धी आणि सुखशांती टिकून राहते. अशाच अजून उपयुक्त वास्तू माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. धन्यवाद.